नमस्कार, मी aadya. आज मी तुम्हाला पावसाची काही बडबड गीते सादर करून दाखवणार आहे. ही बडबड गीते ऐकून तुम्हाला नक्की तुमच्या बालपणाची आठवण येईल. पहिलं बडबड गीत, ये रे ये रे पावसा. ये रे ये रे पावसा, रुसलास का? माझ्याशी कट्टी फू केलीस का? झर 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 तू येणार कधी? अंगणात पाण्याची होईल नदी. ढगांच्या मागे असा लपलास का? ये रे ये रे पावसा, रुसलास का? गर गर वाऱ्यात नाचेन मी, खूप खूप पाण्यात भिजेन मी. विजेची टाळी मला देतोस का? ये रे ये रे पावसा, रुसलास का? धुमनान पाण्यात रस्ता बुडेल, मग माझ्या शाळेला सुट्टी मिळेल. गड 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 आता हसतोस का? ये रे ये रे पावसा, रुसलास का? ये रे ये रे पावसा, रुसलास का? माझ्याशी कट्टी फू केलीस का? माझ्याशी कट्टी फू केलीस का? दुसरं बडबड गीत, आला पाऊस आला. पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. पाऊस वाजे धडाड धुम, धावा धावा ठोका धुम. धावता धावता गाठले घर, पड रे पावसा दिवसभर. पड रे पावसा चिडून चिडून, आईच्या कुशीत बसले दडून, आईच्या कुशीत बसले दडून. तिसरे बडबड गीत, पाऊस गातो गाणे. टिप टिप पाऊस, झो झो वारा, गीत गाऊ पाहतो आसमंत सारा. कडाडणारी वीज, गडगडणारे ढग, धावणाऱ्या छत्रीतली आपली लगबग. डराव डराव बेडकं, छमछम तळे, लेझीम हाती घेऊन जणू थेंब लाटेवर पळे. खळखळ झरा, तडतड पत्रा, पावसाने भरवली बघा तालासुरांची जत्रा. पावसाने भरवली बघा तालासुरांची जत्रा. पावसाने भरवली बघा तालासुरांची जत्रा. Like, share and subscribe to Andaz by Aadya. Thanks for watching.